अं, शांताबाई लाव ना तुझ्या मैत्रिणीले फोन, सांग तिले पोचलो म्हणा आम्ही गावात, इकडे रोडवर आहे म्हणा, कुणीकडे या लागते, कुठं काय आहे तर पोरीचं घर विचारून घे.
अं, बरं ठीक आहे ना, फोन लावतो आणि विचारून घेतो.
शांता काकू, एक काम करा नाही तर सरळ म्हटलं तुमच्या मैत्रिणीच्या घराजवळ गाडी घेऊन चला, हा तिथं जाऊ, मग तिथून आपल्याला नेतेच बरोबर कुणीकडे काय आहे पोरीचं घर तर.
हो तुझे बरोबर आहे प्रीती, पण माई मैत्रीण सकाळपासून तिथंच आहे म्हटलं पोरीच्या घरी.
तिथं नाही जाणं परवडत. हा आपण आलो कुठं अन जाऊ कुठं, हा चांगलं नाही वाटत. सरळ पोरीच्या घरी चला इकडे तिकडे गेल्यापेक्षा. हा अजून उशीर होईन ना बाई प्रीती, इकडे तिकडे नाही जाऊ, सरळ आता पोरीच्या घरी चला.
हो हो, अकराचा टाइम दिला होता, हा अकराचे साडेबारा झाले ना आपल्याला इथं पोचाले. लावा मग शांताबाई फोन लावा.
हो हो लावतो.
हॅलो, हा शांताबाई पोचले काय?
हो हो पोचली ना मी. कुठं आहे तू? हा ये ना आम्हाले घेवाले, कुठं या लागते काय या लागते तर ये म्हटलं इकडे रोडवर, रोडवरच आहे आम्ही सुरुवातीले, ते घर नाही काय डबल मजलीचं तिथंच आहे, तर ये मग तू हा लवकर ये, आम्ही वाट पाहून राहिलो.
ठीक आहे, दोन मिनिटात आली मी बी त्याच रस्त्याने आहे, येऊनच राहिली होती आता तिकडे. आली आली मी दोन मिनिटात पोहोचतो तुमच्याजवळ.
बरं ये मग, आम्ही इथंच थांबतो, कुणीकडे नाही जात.
हो तिथंच थांबा, आली मी दोन मिनिटात पोहोचतो तुमच्याजवळ.
बरं बरं ये मग.
लय वेळचे आले काय तुम्ही?
नाही हो आत्ताच आलो आम्ही, जमतेम तर उतरलो गाडीतून, मग विचार करून राहिलो इकडे जाव का तिकडे जाव, पोरीचं घर काही पाहिलं नाही. चला म्हटलं वनिताबाईले फोन लावा. अं, प्रीती म्हणत होती चला म्हणे तुमच्या मैत्रिणीच्या घरी. मी म्हटलं आता घर इथून जवळ पडते पोरीचं का तुझ्या घराजवळून माहीत नाही ना, अजून तुझ्या घरी आलो असतो मग तिथून अजून पोरीच्या घरी जा, उलट उलट झालं असतं ना ते, त्याच्यानं मग आलो नाही तिकडे.
अ आल्या असत्या तर काय झालं असतं, काही बिघडलं असतं काय? माझ्या घराजवळच घर आहे, दोन चार घरं टाकून.
पा काकू, म्हटलं होतं ना मी का तिकडेच गाडी घ्या म्हणून, हा जवळ झालं असतं आपल्याला. आता चालता गाडीत बसून का चालता पायी पायी?
चाल ना, काय लय दूर थोडी आहे, वनिताबाईचं घर जवळपासच आहे, दोन चार घरं टाकले का वनिताबाईचं घर येते, आणि तिथून दोन चार घरं टाकले का पोरीचं घर येते म्हणते. आणि काय ले गाडी घ्या लागते मग इच्छा इथं गाडी राहू दे ना इथंच उभी.
बरं चला मग, लय वेळचे वाट पाहून राहिले पोरीवाले.
हो हो चला चला.
पोरग कोणतं होय याच्यातलं?
ह्या होय ना पांढऱ्या कलरचं शर्ट नाही घातलं काय, तो होय पोरगा.
पोरग गिरग तर चांगला आहे बा पावाले, हा चिकना चोपडा, हा मस्त व्यवस्थित तर दिसून राहिला बा मले.
हो पोरग चांगलं नाही तर काय चांगलाच आहे तो.
अच्छा अच्छा, चला मग आता लवकर.
हो चला चला.
नमस्कार नमस्कार नमस्कार. या या लीलाधर भाऊ, या समोर, पाय धुवा. हो हो येतो येतो. मंगला पाय धुवाले पाणी देणं, हा हातात देणं त्याच्या. नाही नाही चालते, हातात नाही द्या लागत, धुतो आम्ही. बाई ये ना समोर ये, पाय धुई म्हटलं. मी लहान आहे तुझ्यापेक्षा, तू मोठी आहे, ये इकडे समोर.
धुई ना रे लीला, तर धुई ना पाय, काय होते? हा धुई म्हटलं तूच.
नाही नाही बाई, पहिले तू ये म्हटलं, तू माई मोठी बहीण आहे, ये सामोर ये.
बरं बा, मीच येतो.
धुई बाई पाय धुई, मग सगळेजण धुते.
काही नाही होत, कोणी पाय धुतले तर धुवा आणि चला घरात.
मंगला टावेल दे ना, का तेही सांगा लागन आता, टावेल दे.
हो हो देतो ना देतो.
धुतले हो बाई, धुतले पाय गिया.
घ्या जी टावेल घ्या.
हो हो बाई, घेतो घेतो. शांताबाई ये म्हटलं इकडे समोर ये. हा माया पहिले तर तू ना पाय धुवाले पाहिजे होते, तू या या ना आम्ही इथपर्यंत आलो म्हटलं पोरीच्या घरापर्यंत.
अं, काही नाही हो प्रेमाबाई, तुम्ही मोठ्या आहे, तुमचा मान पाहिजेस. धुतो ना मी पाय घे धुतो. घ्या उषाबाई, व्हा म्हटलं पुळं. भाऊ तुम्ही पाय धुवून घ्या ना, धुतो आम्ही आरामात.
हो हो धुतो.
झाले आता सगळेचे पाय धुवून झाले, चला मग घरात.
हो हो चला चला.
बाई प्रीती बसता येते बरोबर? हा बसता येते का नाही येत? नसन बसता येत तर खुर्ची आणायला लावतो. बाई वंदना जाय बरं एक खुर्ची घेऊन ये, जाय प्रीतीसाठी एक खुर्ची आण.
राहू द्या ना काकू, बसता येते बसता येते, राहू द्या, बसता येते ना, आम्ही आरामात बसलोय दोघी जणी.
वनिताबाई येते ना बसता?
हो हो मंगला बसली ना मी, मी बरोबर बसली आणि प्रीती बरोबर बसली आहे, नाही आहे आम्ही एकीमेकीच्या मांडीवर.
हा विचारून घेतो म्हटलं बसता येते का नाही येत. बाई वंदना अं, पाणी घेऊन ये ना सगळेसाठी.
हो काकू आणतो आणतो.
अं, बोला मग रामराव भाऊ. अं, काय बोलायचं काही समजून नाही राहिलं मला. <laughs> तुम्ही सुरुवात करा म्हटलं. अं, कोण कोण आहे म्हटलं, पोरग कोणतं आहे?
अं, ह्या होय ना भाऊ, माझ्याजवळ बसलाय ह्याच आहे पोरग.
असं असं.
अं, रामराव भाऊ तुमच्याजवळ जे बसले आहे ते वय पोराचे बाबा, आणि त्याच्या बाजूले बसले आहे ते आहेत जवई, आणि त्याच्या बाजूले जो आहे तो पोरगव आहे. आणि शांताबाईले तर ओळखताच तुम्ही, माई मैत्रीण. आणि हे लाल साडीवाली पोराची माय.
असं असं.
हो, आणि हे कोपऱ्यात बसले ते पोराची आत्या होय, सगळी आत्या. आणि हे आतो बहीण, हिच्या इकडलेच मिस्टर आहे ते, पोराच्या बाजूले बसले आहे ते.
असं असं.
आणि उषाबाई प्रेमाबाई हे वय पोरीचे आई बाबा, आणि हे बाजूले बसले आहे ते वय मोठे बाबा. असं असं मोठे बाबा. मोठी आई बी असन ना? हो आहे ना, मोठी आई बी आहे, पण सध्या गावात नाही आहे, ते बाहेर गावी गेली आहे. असं असं. रामराव भाऊ विचारा म्हटलं काय काय विचारायचं आहे तर विचारा पोराले.
<laughs> मी काय विचारू बा, तुम्हीच विचारा ना, तुम्हीच विचारा, मी काही विचारत नाही.
नाही नाही, मी कशी काय विचारणार आहे, आता तुमची पोरगी हा देणारे तुम्ही, हा पूर्ण हक्क तर तुमचाच आहे. आता आणलं बा मी पाहुणेले घरापर्यंत, आता विचारपूस करणं तुमचं काम आहे. हा तुम्ही विचारा, तुमचे भाऊ विचारते. भाऊ तुम्ही विचारा ना. श्रीराव भाऊ तुम्ही विचारा ना.
नाव काय आहे तुया? सूरज. अन शिक्षण किती आहे? शिक्षण बारावी झालो मी, बारावी पास आहे. हाव काय काय होतं बारावीत? Art, commerce, science?
आर्टच होतं माझं बारावीत.
अन मग समोरचं शिक्षण घे व्हायचंच आहे?
हो, मग समोर शिक्षण केलंच नाही मी, बारावी शिकलो फक्त.
हा काय, अन वय किती काय?
अं, पंचवीस आहे बहुतेक. किती आहे रे बाबू?
अठ्ठावीस आहे, अठ्ठावीस.
अच्छा, अठ्ठावीस वर्षाचा आहे काय? मला असं वाटलं पंचवीसच वर्षाचा आहे तू.
अ मले पंचवीस वर्षाचा आहे पोरग, पंचवीस वर्षाचा आहे म्हणे. तर आता पंचवीस वर्षाचं सांगितलं होतं तुम्हाला, आता दोन तीन वर्ष इकडच्या तिकडे.
असं असं. मग वावर गिवर आहे काय घरी?
अं, नाही, वावर नाही आहे घरी.
अच्छा, वावर नाही आहे. आणि घर हा स्वतःच आहे का भाड्याचं आहे?
अं, घर स्वतःच आहे आमचं.
हा काय, कसं घर आहे? कुडाचं आहे, मातीचं आहे की स्लापाचं आहे?
घर चांगलं आहे श्रीराव भाऊ, घर चांगलं आहे, एक नंबर घर आहे, स्लापाचं घर आहे.
असं स्लापाचं घर आहे, ओके ओके.
अं, पाहिलं काय पोराले? हो हो पाहिलं ना पोराले. पोरग गिरग तर चांगलं आहे, पोरग गिरग चांगलं आहे बटे निक्के, मजाक नाही करत मी, खरंच सांगतो. हा पाहिजो तू, तू बी पाहिशील ना तर हावच म्हणशील, पोराले पाहिल्याबरोबरच पसंत करशील. हाव काय कसं आहे, दाढी मिशी पिकले केस, हा चष्मा वसमा लावला असं नाही? नाही हो, एकदम बुड्ढा थोडी आहे. हा चांगला आहे ना, जवानचा जवान, अठ्ठावीस वर्षाचा आहे तो, काय एकदम बुड्ढा झाला काय? एकदम उंचही नाही, एकदम ठेंगणंही नाही, हा बरोबर आहे. तू ये आणि त्याची जोडी एक नंबर जमन, खरंच सांगतो मी. अ, तू ना पोराच्या काना एवढी येशील. हा काय मग जास्त ठेंगणंही नाही ना उंचही नाही, बरोबरच दिसन मग आम्ही दोघे जण नाही. हो हो, मला तर वाटते ह्या योग चांगला आहे तुझ्यासाठी, खरंच सांगून राहिली मी. सगळे लोक चांगले, घर चांगलं, पोरगं आहे चांगलं, हा सगळं चांगलं चांगलंच आहे, वांगलं म्हणताच नाही येत. हा काय पाहू ना आता आई बाबा काय म्हणते तर. मी चांगली दिसून राहिली ना, अन माझी साडी कशी दिसून राहिली सांगून दे मले. हा मंगानी घातली होती ते साडी जमलीच नाही मले, घालताच नाही आली बरोबर. हे साडी मस्त अंगाले चिपकून राहते. अं, साडी गिडी तर चांगली आहे, तू बी चांगली दिसून राहिली. अं, मंगानी घातली होती ते साडी चांगलीच नाही होती, घसरूनच जाय पदर. ह्या साडीचा पदर गिदर नाही घसरत, मस्त राहते अंगाले चिपकून, कॉटनची आहे ना त्याच्यानं. हा काय बरं ठीक आहे, पाणी नेऊन देतो मी, नाही तर मले म्हणन पाणी आणायला गेली का तिकडे टंकीवर गेली म्हणन, हे पाणी आणाले इच्छा इथं तिले टाईम लागते म्हणून. अं, बरं नेऊन द्या मग, पाणी नेऊन द्या. अं, पाहिजो काय कढई चालू आहे, हा नाश्त्याचा आता पोहा बनवा लागन ना, तर बनवून घेईन मी लवकर. अं, बनवून घे जा, कांदे मिरच्या आलू गिलू कापूनच ठेवले. हो तर सगळं सामान सांगतो मले, प्लेटा गिटा काढून ठेव ना तू तोपर्यंत. हा प्लेटा चम्मच ग्लास हा काढून ठेव, मी येतो आणि पटकन पोहा बनवतो, मग पोहा नेऊन देजो गरम गरम.
तुम्ही नाही चालान काय तर माया संग? मला एकटीलाच पाठवान काय? येईन ना मी बी येईन ना तुया संग, तुला एकटीला थोडी पाठवून, मी बी येईन. बरं. अन हे म्हणत होती मी, कोणत्या प्लेटा घेऊ, त्या प्लास्टिकवाल्या घेऊ का त्या घरच्या स्टीलच्या घेऊ? काय बिचारे निक्की, हा तुले पाहुणे पावाले आले न तू काय प्लास्टिकच्या याच्यात देशील काय त्याले? काय म्हणन का पाय बा किती गरीब आहे म्हणन पोरीवाले, का प्लास्टिकच्या याच्यात देऊन राहिले म्हणून आम्हाले नाश्ता कराले पोहा. हा स्टीलच्या वाट्या नाही आहे का तुझ्या घरी? असन ना नाश्त्याच्या प्लेटा? हाय ना, लय मोठ्या तर हाय हाय ना, मग कायले कंजूसी करतं? हा कंजूसी नको करू, दे ते स्टीलच्या प्लेटा काढून ठेव. नाही कंजूसी गी नाही करा लागत, भांडे घासा लागन ना मग मले, म्हणून म्हणून राहिली का प्लास्टिकच्या प्लेटामध्ये दिलं असतं त्याले पोहा पोरावाल्याले, तर मले भांडे नसते घासा लागले, म्हणून विचारत होते मी. नाही नाही अशी नको करू, भांडे घासून घे जो, भले मी घासून देईन, पण प्लास्टिकच्या प्लेटा नको काढून ठेवू. हा ते स्टीलच्या प्लेटा काढून ठेव. बरं येतो मग मी पाणी देऊन आता. जा मग ताई, देऊन या पाणी. <laughs> बरं काम आहे निक्कीचं. हा निक्की शॉर्टकटच उरकवाले पाहतं तू तर. शॉर्टकट नाही तर काय मग, शॉर्टकटच उरकवा लागते, ताम जाम कराच नाही लागत. माय काम तसंच आहे, शॉर्टकट शॉर्टकट. हा काय चांगलं काम आहे मग, येतो मी. हो हो, गॅस बंद करून देतो मग मी आता, करून दे ना. घ्या ना ताई पाणी. आई काकू मावशी घ्या म्हटलं पाणी. हो बाई घेतो घेतो, ठेवून दे ना तिथंच टेबलावर ठेवून दे, घेतो आम्ही. बरं बाई वंदना, नाश्त्याचं पाहिजे हा, बनवू लाग थोडंसं तिकडे. हो आई पाहतो ना मी, बनवू लागतो ना पोहा. हो बनवू लाग मग.
वनिताबाई विचारा आता पोरीवालेले विचारा काय काय विचारायचं आहे तर.
आता मी काय विचारू बा, विचारा शांताबाई तुम्ही.
अं, मी काय विचारू आता, एक काम करतो, अं, कोण विचारन, प्रेमाबाई तुम्ही विचारा.
बरं बरं मीच विचारतो. अं, पोरीचं नाव काय आहे? अं, मेघा. अच्छा, किती शिकले आहे ते? अं, जास्त नाही शिकले ते, दहावीच शिकले. हा काय, आणि त्याच्यानंतर कॉम्प्युटर कोर्स, काही ब्युटी पार्लर, शिवण क्लास, अजून काही कोर्स गी केले असेल ना, डान्सिंग गिन्सिंग? नाही नाही कोर्स केलेच नाही ना, आता गाव दूर पडते बाई, आणि शहर दूर पडते आमच्या गावावरून तीस किलोमीटर, तर जाणं येणं नाही जमत होतं, त्याच्यानं क्लास गीचं नाही लावले तिले. असं असं दहावीच शिकले आहे नाही? पास आहे का फेल आहे? पास आहे ना, पास आहे. पर्सेंटेज गी चांगले बनले होते माया पोरीचे दहावीत, एकोणसत्तर आले होते पर्सेंटेज. अरे वा, हुशार आहे मग पोरगी, हा चांगली आहे. अं, अजून काय विचारायचं आहे आता पोरीच्या बद्दल? तुमचे नाव माहीत आहे, गाव माहीत आहे, हा पोरीचंही नाव माहीत आहे, शिक्षणही माहीत झालं, आता काही नाही विचारायचं बा आम्हाला.
आणि हो हो एक आठवलं मले, तुम्ही म्हणत होत्या का बा लग्न झाल्यावर पोरीले शिवण क्लास शिकवण, ब्युटी पार्लरचा कोर्स शिकवण, तर शिकवणार आहे का फक्त वरवर म्हणत होते?
नाही नाही भाऊ, वरवर नाही म्हणत, शिकवण आम्ही पोरीले. शिवण क्लासही शिकवतो, ब्युटी पार्लरचा कोर्सही करायला लावतो आणि मेहंदीचाही कोर्स करायला लावतो. पोरीले म्हटलं कामाले जा नाही जा लागणार, घरच्या घरी घर बसल्या पैसे कमावन पोरगी.
हो काय? अन समजा पोरीनं नाही पैसे कमावले तर मग काय कामाले पाठवून काय माया पोरीले?
नाही नाही, कामाले जायची वेळ नाही येणार. आता पोराचीच तर माया कामाले नाही जात, घरीच राहते ते. हा पोरगच जाते ना कामाले बापले क.
हाव काय वावर नाही आहे म्हणता अन पोराची माय काय घरीच राहत असन काय? हो उषाबाई, तुम्ही जात नाही का कामाले, घरीच राहता काय?
पहा भाऊ, मी खोटी नाही बोलत. आता मी आहे गरीबा घरची, हा माया घरी शेत नाही, हा माया मायबापानं यायले देऊन दिलं, यायले पाहून यायचा स्वभाव पाहून. पण खरंच सांगतो मी सुखात आहे अन कामाले जातो म्हणा, कधी जातो कधी नाही जात, पण असं आहे नाही का मी कामालेच गेली पाहिजे आणि हे मले जबरदस्ती पाठवते. घरी राहिल्या राहिल्या बोर होतो तर चालली जातो कामाले, बायासंग गेल्यानं इकडल्या तिकडल्या गोष्टी माहीत राहते अन चांगलं वाटते कामाले जाणं, म्हणून जातो मी.
हो तेच तर म्हटलं, आता ह्या म्हणून राहिल्या बाई का कामाले नाही जात घरीच राहते, तर म्हटलं ड्युटी नाही आहे, वावर नाही आहे ना, घरी कशा काय राहता बा?
आहे ना आता त्याच्या घरी दोघं दोघं जण आहे कमावणारे, त्याच्यानं माया वहिनीले टेन्शन नाही आहे.
असं असं.
पोरीचे मोठे बाबा जास्त हुशार दिसते मले, है ना काकू? वनिता काकू लय विचारते काय कसं अमक डमक.
विचाराच लागते प्रीती तेवढं. आ आता आपल्या घरची पोरगी राहीन तर आपणही विचारू ना. हा आता त्याले मागचा पुढचा विचार करा लागते, कसं आहे काय आहे. हा आता आले न धरलं न देऊन दिलं असं थोडी आहे. हा घरापर्यंत आले पाहुणे अन पकडून देऊन दिलं असं आहे काय आता? आता पहिलेसारखं नाही राहिलं. हा आता तर बारकाईनं विचारपूस करते आणि तेव्हा देते पोरी बारी. हा जिंदगीभराचा सवाल आहे आणि असंही असंच देऊन देईन काय कोणाले?
मला तर वाटते सांगून ठेवलं असं यायले पोरीच्या आईनं बी, कसं तसं विचारजा तसं तसं विचारजा, है का नाही?
काही असो सांगून ठेवलं असन नसन तरी आपल्यालाच समजते. हा पुढं चालून समजा तुझ्या पोरीचं लग्न होईन तर तू बी अशीच विचारशील ना.
हो मी तशीच विचारन.
तर मग विचाराच लागते. हा सगळेच जण विचारते, हेच नाही हे तर जास्त काही विचारून नाही राहिले, नाही तर याच्यापेक्षा लय लय विचारते. हे फक्त वरवर विचारून राहिले आपल्याला. आता त्याले माहीत आहे ना मी काही अशी तशी सांगणार नाही बा. हा पत्ते चांगलेच पत्ते आणन.
हो तुम्ही चांगलेच पोते आणाल ना.
अं, वनिताबाई पाहतो म्हटलं मी किचनमध्ये. बसा ना, आणते आणते पोहा आणते. अं, देऊ काय मग आवाज?
हो बोलावून घ्या ना आता पोरीले बोलावून घ्या. आता बोलणं विचारपूस हे तर झालंच, पोरीले बोलावून घ्या, पोरीले पाहून घेतो. आता तुम्ही तर पोराले पाहिलं.
हो हो. अं, बाई वंदना घेऊन या म्हटलं निक्कीले.
हो आणतो आणतो. चाल मग निक्के. ताई खरंच सांगतो माई छाती तर धडधड धडधड होऊन राहिली. अं, काही नाही होत, काही नाही होत, चाल मी आहे ना, मी आहे इकडे. पाहिजो बा सांभाळजो, काही विचारन मले तर सुचणार नाही तर तू सांगजो मले कानात. ठीक आहे ना सांगतो मी, चाल.
अमाय बाई, पोरगी गिरगी तर मस्त आहे. माया भावाले तर मस्त शोभन ये.
हो ना, पोरगी गिरगी मस्त आहे, एक नंबर पोरगी आहे, कामही करते. हा चांगली पोरगी आहे.
अशीच तर पोरगी पाहिजे माया आत्याले, अशीच सून पाहिजे हिच्यावाने. रबने बना दी जोडी.
प्रीती आरामात बोल, जाईन नाही तर ऐकाले. हा जास्त नको बोलत जाऊ तू, तुलाही बोलतो, थोडीशी शांत बस जो.
नाही आई, जोरात कायले बोलून राहिली मी, इच्छा इथं तर बोलून राहिली.
अं, हे वय पोरगी. बाई तुझं नाव काय बेटा? मेघा. असं मेघा, चांगलं नाव आहे. विचारा ना हो, तुम्ही विचारा ना, मीच मीच विचारू काय? हा विचारा बरं पोरीले काय विचारायचं आहे तर.
अं, काय विचारायचं आहे पोरीले? पोरीले की काही नाही विचारायचं आहे. आता यायलेच विचारलं पोरीच्या मोठे बाबाले, आणि आता पोरीले काय विचारायचं आहे? ना विचारलं बा तुम्ही, तेवढंच लय झालं.
मेघा पोराले पाहिलं ते तो बसला नाही आहे काय शांता काकू जवळ? थोसोय म्हटलं पोरग, पांढऱ्या कलरचं शर्ट नाही आहे काय? <laughs> मले तर शरम बी लागून राहिली तिकडे पावाले. मी फक्त इकडेच पाहून राहिली वनिता काकूचिकडे, तुमच्या सासूलेच पाहून राहिली मी. खरंच सांगतो, माझी छाती धडधड होऊन राहिली. पाहून घे ना आता, त्याले माहीत आहे काय तू त्यालेच पाहून राहिली म्हणून. पाहून घे अशी नजर घुमून. पाहिलं काय? हो पाहूनच राहिली. पाहिजो नाही ते एकदम पाहतच राहायचो. नाही नाही एकदम नाही पाहत राहत मी.
सूरज पाहून घे म्हटलं पोरीले. हा चांगली आहे ना पोरगी? हो पाहिलं ना पोरीले, चांगली आहे ना पोरगी.
अं, पाहून घे रे बाबू, पाहून घे म्हटलं, पोरगी चांगली आहे ना? हा तुया एवढीच दिसते मले, तुया काना एवढी येते बरोबर, एकदम उंचही नाही एकदम ठेंगणही नाही.
हो जास्त ठेंगणी तर नाही आहे.
नाही तर काय मग, मस्त जोडी जमते तुमच्या दोघाची. हा काही विचार नको करजो, घरी गेल्यावर हाव म्हणून देजो, पसंत आहे म्हणा.
हो काकू, विचार करून तर सांगाच लागेल ना.
करून घे ना, विचार करून घे. हा पोरी भेटत नाही आणि त्याच्यात बी तू विचार करन म्हणतं. वा रे वा, एवढी चांगली पोरगी आणि काय विचार करा लागते.
आहे घे तर चांगली.
बाई तुझे वय सांगून दे ना. हा वय सांगून दे आईले. अं, पंचवीस वर्षाची आहे मी.
अरे वा चांगली गोष्ट आहे मग, जास्त वयाची नाही आहे, मायापेक्षा तीन वर्षानं लहान. जमते गिमते म्हणा जोडी, पण पाहू काल आता.
पाहून घ्या हो पोरावाले, पोरीले चांगल्यानं पाहून घ्या म्हटलं, नाही तर घरी गेल्यावर म्हणान मी न पाहिलंच नाही, मी न पाहिलंच नाही. पाहून घ्या, चांगली आहे ना पोरगी?
हो पोरगी गिरगी चांगली आहे, पसंत आली ना मले, पसंत आली पोरगी.
सांगा मग श्रीराव भाऊ, सांगा म्हटलं तुमचं मत काय म्हणता तुम्ही? हा हो नाही सांगून द्या यायले.
वनिताबाई अशा कामात ना डायरेक्ट डायरेक्ट हो नाही म्हणता येत. हा आता घरापर्यंत पाहुणे आले, आता आपणही जाऊ एखाद्या वेळेस त्याच्या घरापर्यंत. हा मग पाहू लेकाले. आता एकदम आल्याबरोबर हो नाही म्हणता येत ना, विचारपूस करा लागन. हा मग विचार करून सांगतोच आम्ही. आता पोरीनं तर पोराले पाहिलं, पण पोरीच्याही मनातलं विचारा लागन, पोरीले पसंत आहे का नाही आहे. तुम्ही मस्त शांततेत घरी जा, पोराले विचारा पसंत आहे नाही आहे, मग समोरची गोष्ट वाढवू आपण. आता फक्त हे पाय पाय पायणं होय म्हटलं आपलं विचारपूस घेणं, एकामेकाबद्दल इन्फॉर्मेशन घेतली आपण, आता याच्या पुढं अजून पाहू गोष्टी चर्चा गी करून.
हो बरोबर आहे ना तुमचा. आता पोरी पोराले दोघालाही विचारा लागन. आता एकदम हाव नाही म्हणता येत. तसं तर पोरीबद्दल काही वाद नाही म्हणा, पोरगी गिरकी आमच्या मनात बसली, पोरगी गिरगी पसंत आहे आम्हाला. आता फक्त पोराचा वाद आहे, काय म्हणते पोरग.
हो तेच म्हटलं, पोरापोरीचा प्रश्न आहे. आपण आता ह्या दोघाले विचारून मग समोरचं पाहू.
ठीक आहे ना, ठीक आहे, चालते चालते आम्हाला.
अं, बाई वंदना, नाश्त्याचं पायनं घेऊन ये म्हटलं आता पोहा. हो आई, घेऊन येतो.